नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला शब्द शिकायचा आहे. डबल ईचा काय होतो मराठीमधनं? ई. तर चला बघूया आपण. तर या ठिकाणी बी प्लस डबल ईचा काय शब्द तयार होईल तर ते बघूया. बीचा मराठीतनं काय तयार होतो? ब. आणि डबल ईचा काय करायचं आहे आपल्याला? ई. मग ब प्लस डबल ई काय तयार होईल? बी. थोडक्यात ईची दुसरी वेलांटी या ठिकाणी तयार होईल. मग काय शब्द तयार झाला बघा. बी प्लस डबल ई आणि टीचा ट. काय शब्द तयार झाला? बी ट. चला पुढे बघूया. एस प्लस डबल ई, एसचा झाला स आणि डबल ईचा काय तयार झाला? ई. मग स प्लस ई, स ला द्या चला दुसरी वेलांटी सी. काय तयार झाला? सी. आणि एनचा काय होतो मराठीतनं? न. मग काय शब्द तयार होतो? सी न. इकडं वरत बी ट. चला खालच्या बाजूला पाहूया. D plus double E. चला बोला, डीचा काय होतो मराठीमधनं? हा जर येत नसेल तर पहिली व्हिडिओ बघून घ्या आणि त्याच्यात इंग्रजीत हा शब्द आणि त्याचे मराठीतनं उच्चार ते पाठ करून घ्या, त्यानंतरच या व्हिडिओ बघा. चला, डी प्लस डबल ई, डीचा ड आणि डबल ईचा काय करायचा आहे आपल्याला? ई. चला द्या, ड प्लस ई काय झाला? डी. आणि पीचा प. काय शब्द तयार झाला? डी प. चला पुढे, एफ प्लस डबल ई, एफचा काय होतो मराठीतून? फ. डबल ईचा काय होतो? ई. मग फ प्लस ई द्या, फ ला दुसरी विलांटी फी आणि टीचा काय झाला? ट. काय शब्द तयार झाला? फी ट. बरोबर. तर आता तुम्हाला असेच काही शब्द बनवून कॉमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहे. धन्यवाद.